तुम्हाला जर तुमच्या मुलांचं स्क्रीन टाईम, mobile addiction कमी करायचं असेल तर मी तुम्हाला तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. सर्वात पहिली गोष्ट की त्यांना जेव्हा मोबाईल हवा असेल तो देण्याआधी त्यांना काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी करायला लावा. अं, जसं की रीडिंग आहे किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटी आहे, एक्सरसाइज आहे, मेडिटेशन आहे, काहीही, जेणेकरून या गोष्टींची त्यांना सवय लागते आणि यातून मग हळूहळू वाचनाची, एक्सरसाइजची आवड निर्माण होते. आणि तसंच यातून आपण त्यांना एक लाईफ लेसन सुद्धा देतो की कुठचीही गोष्ट आयुष्यात जर तुम्हाला हवी असेल तर फुकट मिळत नाही, त्यासाठी तुम्हाला कष्ट घ्यावेच लागतात. दुसरी गोष्ट, त्यांना मोबाईल वापरण्यासाठी किंवा स्क्रीन स्क्रीन टाईमसाठी एक अलॉटेड स्लॉट्स द्या. दिवसातून दोन ते तीन स्लॉट्स, पंधरा पंधरा मिनिटाचे किंवा वीस वीस मिनिटाचे, आणि त्यांना ते टाईम स्लॉट जसे हवे तसे वापरू देत. पण एकदा का ते टाईम स्लॉट्स वापरून संपले की त्या दिवसाचा मोबाईल युसेज किंवा स्क्रीन टाईम हा त्यांचा संपलेला असणार. तिसरी गोष्ट, जर त्यांनी दिलेल्या वेळेत म्हणजे दिलेला टाइम स्लॉट संपल्याबरोबर मोबाईल बंद करून ठेवला किंवा टी व्ही बंद केला आणि ते त्यांच्या त्यांच्या कामाला लागले तर त्यांना त्याबद्दल रिवॉर्ड द्या. त्यांना म्हणा की जर तू टायमर ऑफ झाल्या झाल्या मोबाईल ठेवला, टी व्ही बंद केला तर कदाचित नेक्स्ट टाइम टाइम स्लॉट्समध्ये तुला बोनस टाइम मिळेल. असं केल्यामुळे त्यांना ठरलेल्या वेळेत कामं करायची सवय लागते आणि आपोआपच त्यांचा स्क्रीन टाइम किंवा mobile addiction कमी होतं.